आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. सह्याद्री प्रतिष्ठानच्या शिवरथ यात्रेस उद्यापासून सुरुवात. मर्दानी खेळ, पोवाडे, व्याख्यानांची मेजवानी. सह्याद्री प्रतिष्ठान या दुर्ग संवर्धन कार्यात गेल्या 16 वर्षापासून अविरतपणे सक्रिय असणाऱ्या संघटनेच्या माध्यमातून दर 3 वर्षी 3 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी शिवजन्मभूमी दुर्ग शिवनेरी ते शिवकर्मभूमी दुर्गराज रायगड अशी शिवरथ यात्रा पालखीमधून काढण्यात येते. या यात्रेचा मुख्य उद्देश महाराष्ट्रातील तमाम गड किल्ल्यांचं संवर्धन कार्याची सह्याद्री प्रतिष्ठाननं घेतलेली जबाबदारी जनजागृतीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचावी आणि दुर्ग संवर्धनासाठी नव्या पिढीनं तयार व्हावे असं आहे. या यात्रेच्या मार्गावर येणाऱ्या गावांमध्ये यात्रेचे शिवप्रेमी नागरिकांच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरात, तुताऱ्या आणि सनई चौघडांच्या गजरात भव्य स्वागत करण्यात येते. यात्रा मार्गाच्या गावामध्ये दुपारच्या वेळी मर्दानी खेळ, प्रवचने यांच्या माध्यमातून शिवविचार आणि पारंपरिक मर्दानी खेळ लोकांपर्यंत पोहोचवले जातात. तर रात्रीच्या मुक्कामात पोवाडे, ऐतिहासिक व्याख्याने व जागरण गोंधळ यांच्या माध्यमातून जनजागृती केली जाते. या शिवरथ यात्रेमध्ये महाराष्ट्रातील तमाम दुर्गसेवक सहभागी होत असून सह्याद्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रमिक चंद्रशेखर गोज मंगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवरथ यात्रा उत्सव समिती हा संपूर्ण सोहळा पार पडत असते. दिनांक 7 फेब्रुवारी रोजी रायगडावरील राजसदरेसमोर शिव अभिषेकानं या कार्यक्रमाची सांगता होते व शिवप्रेमी दुर्गसेवक आपापल्या गावी परततात. या यात्रेत मोठ्या संख्येनं सहभागी व्हावे असं आवाहन सह्याद्री प्रतिष्ठानच्या शिवरथ यात्रा उत्सव समितीच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.